हडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील हडको बालाजी मंदिर या ठिकाणी आहोत. आताच या ठिकाणी विरंगुळा केंद्राचं उद्घाटन माननीय नांदेड दक्षिणचे आमदार आनंदरावजी तिडके पाटील बोंढारकर यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो. भाऊ, काय सांगणार आजच्या या विरंगुळा केंद्रात?
आज माझ्या हस्ते विरंगुळा केंद्राचं उद्घाटन या ठिकाणी झालं. अतिशय चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. मी खरं तर बालाजी मंदिर ट्रस्टचं मनापासून कौतुक करतो की ज्येष्ठ नागरिकांना कुठेही बसायला किंवा त्यांना मनमोकळं करायला या ठिकाणी आधार नसतो आणि या केंद्राच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी येतील आणि वाचन करतील, त्यांचा काही रिकामा वेळ आहे ते या ठिकाणी घालतील, त्यासाठी एक चांगलं काम या ठिकाणी झालेलं आहे. त्यानिमित्तानं मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि या बालाजी मंदिर ट्रस्टनं जे काही मागणी निधीसाठी केलेली आहे तर माननीय नामदार आमदार हेमंतभाऊ पाटील यांनी सुद्धा वीस लक्ष रुपयाचा निधी जाहीर केला आणि मी माझ्या स्थानिक विकास निधीमधून सुद्धा वीस लाख रुपये बालाजी मंदिर या ट्रस्टसाठी त्यांच्या जे काही बांधकामासाठी निधी उपलब्ध लागणार आहे ते निधी उपलब्ध करून देण्याचा मी शब्द त्यांना दिलेला आहे आणि चांगलं मोठं काम या ठिकाणी होणार आहे. त्यानिमित्तानं सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि जे काही अडीअडचण या मंदिरासाठी भविष्यात लागेल त्याला आम्ही कटिबद्ध आहे असा शब्द त्यांना मी दिलेला आहे.
या ठिकाणी भाऊ, सिडको हडको परिसर हा अगदी सामान्य जनता आहे, जे की या ठिकाणी गरीब वस्ती आहे. सिडको हडको परिसराच्या बाजूला एम I D C आहे, त्यामुळे काम करून खाणारा वर्ग आहे. परंतु या ठिकाणी सिडको हडको ज्या टाइमला वसलं तेव्हा या ठिकाणी बऱ्याच जणांच्या घरं घेतले, परंतु बऱ्याच जणांच्या नावावर घरं नाहीत, बऱ्याच जणांच्या बॉन्डवर नावावर आहे. परंतु बॉन्डवर घरं असल्यामुळे त्यांना सिडको ऑफिसमधून घरकुल घेण्याला किंवा इतर त्यांच्या अडचणी येत आहेत, जेणेकरून सिडको ऑफिसचे जे घरं आहेत ते ज्याच्या त्याच्या नावावर बॉन्डवर होतील आणि त्यांना घरकुल मिळेल. याकरता आपली काय प्रतिक्रिया?
मी सिडको हडको सर्व नागरिकांना आश्वासित करू शकतो, कारण तर या संदर्भामध्ये गेल्या काही दिवसामध्ये संभाजीनगर या ठिकाणी बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये तोडगा या ठिकाणी निघाला नसल्याने मी माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे शिवसेनेचे मुख्य नेते यांच्याकडे मी मागणी केलेली आहे, पत्रद्वारा त्यांना निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर या संदर्भामध्ये त्यांच्या दालनामध्ये सिडकोची बैठक मी बोलवलेली आहे आणि निश्चित याचा तोडगा लवकरात लवकर निघणार आहे आणि लोकांना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. यासाठी मी स्वतः पुढाकार घेऊन या ठिकाणी काम करत आहे.
विरंगुळा केंद्राचं उद्घाटन आपल्या हस्ते झालं, परंतु या ठिकाणी सिडको हडको परिसरामध्ये जे रस्ते रस्ते आहेत, रोड ते झालेले आहेत, तर विकास कामं बरेच झाले आहेत, परंतु त्याच्या साईडला जे अर्धवट कामं राहिलेले आहेत, जे की नाल्या नाल्या नसल्यामुळे ते रस्त्याचं पाणी पूर्ण प्रत्येकाच्या घरात घुसत आहे. त्यामुळे वयस्कर असतील ते लेकरं बाळ असतील त्यांना दारात येणं देखील कठीण झालेला आहे आणि हा त्रास अतिशय होत आहे. तर आपण जे ज्यांनी हे काम केले किंवा अर्धवट कामं सोडलेत त्यांना काय सांगणार किंवा हे राहिलेले कामं पूर्ण लवकरात लवकर होतील अशी काय?
या या संदर्भामध्ये दिवाळीच्या नंतर मी बैठक बोलवणार आहे. ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हे कामं घेतलेले आहेत त्यांची बैठक आणि अधिकाऱ्यांची एक सवि संयुक्त बैठक मी बोलवणार आहे. ज्या ज्या ठिकाणचे पेंटिंग काम आहे ते कामं लवकरात लवकर पूर्वपदावरती कसे आणता येईल यासाठी मी बैठक घेणार आहे. ते लवकरात लवकर होतील असा विश्वास या ठिकाणी मी जनतेला देत आहे.
भाऊ, आपला आमचा जे सोसायटीचा रोड आहे ना, हा संतोषजी बरोबरच्या घरापर्यंत झालेला आहे. बाकीचा सगळा तसाच राहिलेला आहे. तुमच्या निधीतून ते रोड व्हावा अशी आमची इच्छा आहे.
देव ना जे काही सिडको हडको भागासाठी आताही मी काही दिवसापूर्वी निधी मागणी केलेली आहे. एक पाच कोटीचा निधी आपल्याला मंजूर झालेला आहे. त्यामध्ये जिथं जिथं आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी ते निधी टाकून त्या ठिकाणचे विकास कामं आपल्याला करून घ्यायचे आहेत. आणि पुढच्याही काळामध्ये जास्तीचा निधी सिडको हडको या भागासाठी उपलब्ध करून घेणार आहे. या भाग हे वंचित राहिलेला भाग आहे, यासाठी या भागाला उंचीवर कसं घेऊन जाता येईल, या भागाचा विकास कसा करता येईल यासाठी मी काम करणार आहे. मी एक सर्वसामान्य माणूस आहे, मी सर्वसामान्य माणसातला माणूस आहे. त्यासाठी या ठिकाणी गोरगरीब जनता राहते, त्यासाठी त्यांची काळजी करून या भागाचा विकास करणं हे माझ्यासाठी अत्यंत गरजेचं आहे आणि ते मी पुढच्या काळामध्ये निश्चित केल्याशिवाय राहणार नाही असा शब्द मी या ठिकाणी देतो.
या ठिकाणी आताच हडको भागातील विरंगुळा केंद्राचं उद्घाटन माननीय नांदेड दक्षिणचे आमदार आनंदरावजी तिडके पाटील बोंढारकर यांच्या हस्ते झालेलं आहे. त्यानंतर बऱ्याचशा प्रश्नाला देखील त्यांनी या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. बरेच या ठिकाणी जे वयस्कर असतील त्यांनी देखील या ठिकाणी प्रश्न मांडले होते, त्यांचं देखील उत्तर अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या ठिकाणी आज अतिशय चांगल्या प्रकारे एक उत्कृष्ट या ठिकाणी उपक्रम राबविण्यात आला आहे. हडकोच्या वतीने या ठिकाणी विरंगुळा केंद्राचं या ठिकाणी उद्घाटन च्या हस्ते झालेलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो. भाऊ, काय सांगणार तुम्ही?
मी मनापासून बालाजी मंदिर संस्थान आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळी यांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो की केवळ धार्मिक कार्यक्रम नाही तर सामाजिक उपक्रम सुद्धा या मंदिरातर्फे राबवले जातात. वयोवृद्ध माणसं, महिला, अनाथ लोक ज्यांना कोणालाही आधार नाही अशा व्यक्तींसाठी एक विरंगुळा केंद्र त्यांनी सुरू केलेलं आहे. या विरंगुळा केंद्राच्या माध्यमातून एक छोटीशी लायब्ररी, दररोज एक वाचन कट्टा त्यांनी उभा केलेला आहे, जेणेकरून प्रत्येक वृत्तपत्र आपल्याला इथं वाचता येईल, पुस्तकं घेता येतील आणि आपल्या ज्या काही आरोग्याच्या समस्या अडचणी आहेत त्याच्यासाठी विनामूल्य तपासणी, वेगवेगळ्या प्रकारच्या हृदयरोगापासून तर विविध आजारावर मोफत तपासणी ठेवलेली आहे. त्यामुळं एक वरिष्ठांना, ज्येष्ठांना एक आधार केंद्र म्हणून हे विरंगुळा केंद्र काम करणार आहे. मनापासून या उपक्रमाला त्यांना शुभेच्छा देतो.
या ठिकाणी जे त्यांनी मागणी केली आहे याबद्दल आपली काय हे आहे, काय मागणी?
त्यांनी मागणी केलेली आहे आणि त्याच्यासाठी वीस लक्ष रुपये मी जाहीर केलेले आहेत. बालाजी मंदिराच्या सर्व मंडळींनी ठरवावं कसं वापरायचे, त्या पद्धतीने तसं पत्र देण्यात येईल.
मला वाटतं या ठिकाणी विनयभाऊ गिरडे यांनी जेव्हापासून नांदेड
जिल्हा अध्यक्षपद अ, भूषविलं, त्यानंतर या ठिकाणी बऱ्याच सिडको हडकोमध्ये जी प्रगती आहे ती होत आहे, याबद्दल जनतेला काय सांगाल आपण?
आणि विनय भाऊ गिरडे हे उपमहापौर असताना आपण बघितलं की उत्कृष्ट उद्यान त्यांनी तयार केलं, लायब्ररी इथं एक चांगली तयार केली. त्यावेळेसच्या कार्यक्रमाला मी स्वतः आलो होतो. त्यांचे वेगवेगळे उपक्रम असतात सातत्यानं आणि उपक्रमशील असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि पहिले तर दहाच लाख रुपये मी देणार होतो, पण त्यांनी आग्रह केल्यामुळं वीस लक्ष रुपये या इमारतीसाठी मी दिलेले आहेत. आणि सिडको हडको हा शिवसेनेचा पहिलेपासनं युतीचा बालेकिल्ला आहे आणि या भागामध्ये निश्चित आपल्या विचारसरणीची ही सगळी मंडळी राहतात, यांचं जीवन सुसह्य व्हावं त्यासाठी मध्यंतरी त्यांनी माननीय त्या काळचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांची भेट घेतली होती की सिडकोच्या घरांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये लवकरच तोही प्रश्न मार्गी लागण्याच्या संदर्भामध्ये आम्ही या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला शिंदे साहेबांना भेटून हाही प्रश्न आम्ही निकाली काढू.
हो, सिडको हडको परिसरामध्ये रोड वगैरे झालेत, परंतु या ठिकाणी रोडच्या बाजूला जे नाले आहेत ते नाल्या नसल्यामुळं सर्रास प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी जात आहे आणि पाणी गेल्यामुळं सिडको हडकोच्या जी जनता आहे त्यांचं जनजीवन या ठिकाणी विस्कळीत होत आहे, याबद्दल काय सांगाल?
या पावसाळ्यामध्ये मी स्वतः इथं आलो होतो, घराघरांमध्ये पाहणी केली. कारण म्हणजे महानगरपालिकेचे आयुक्त आणि संबंधित यंत्रणा आहे, तर ही अडीच तीन वर्षापासून ठप्प असलेली ही यंत्रणा आहे. निश्चित या यंत्रणेची त्यावेळी कान उघडणी केलेली आहे आणि येत्या पावसाळ्यामध्ये असं काही होणार नाही याची खबरदारी निश्चित घेऊ.
त्यानंतर या ठिकाणी आताच माननीय हेमंत भाऊ पाटील हे देखील येऊन गेले. त्यांनी देखील या ठिकाणी अनेक प्रश्नांचा उजाळा या ठिकाणी दिला. अनेक प्रश्न जे या ठिकाणी वरिष्ठांनी विचारले त्यांना उत्तर दिलेलं आहे. या ठिकाणी नक्कीच चांगल्या प्रकारे प्रश्न सुटतील. या ठिकाणी आपल्यासोबत अ, अशोक तेरकर हे देखील आहेत, त्यांच्याशी देखील आपण महाराष्ट्र राज्याचे केस्कॉम चे महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ चे हे ते अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत. काय सांगणार आपण ज्येष्ठ नागरिकांना?
विरंगुळा केंद्र हे अतिशय उपयुक्त असं केंद्र आहे आणि महाराष्ट्र शासनाने अलीकडेच पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी सूचना काढलेली आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये विरंगुळा केंद्र ज्येष्ठ नागरिकांसाठी निर्माण झाले पाहिजे. त्यामुळे महानगरपालिकेच्या जागा असतील, नगरपंचायतीच्या असतील, ग्रामपंचायतीच्या असतील, त्या जागांमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र हे आवश्यकतेनुसार बांधले पाहिजे. आणि त्यानुसार नांदेड शहरामध्ये आपण चार वेळा विरंगुळा केंद्राची निर्मिती झाली आहे आणि या चार वेळा केंद्राच्या बरोबर आज जे सिडकोमध्ये आज इथे बालाजी मंदिर संस्थांच्या वतीने कुठलाही पाठपुरावा न करता संस्थांनी स्वतः पुढाकार घेऊन ज्येष्ठांसाठी जे विरंगुळा केंद्र बांधलं आहे ते अतिशय स्तुत्य असा उपक्रम त्यांनी हाती घेतला आहे. ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्राचं एक विशेष महत्त्व आहे. तिथे अनेक ज्येष्ठ नागरिक एकत्र येऊ शकतात, आपल्या अडीअडचणीचा विचार करू शकतात, सुसंवाद साधू शकतात, आपल्या अनुभवाची देवाणघेवाण करू शकतात आणि या अनुभवाच्या देवाणघेवाणातूनच समाजासाठी काही करता येईल का याच्यातून उपक्रम कार्यक्रम सुद्धा निर्माण होतात आणि आपल्या अनुभवाचा फायदा समाजासाठी कसा देता येईल याचाही याच्यातून निर्मिती होऊ शकते. अशा अर्थाने विरंगुळा केंद्र खूप महत्त्वाचं आहे आणि उर्वरित आयुष्याचं समाधानी, सुखी, समाधानी आणि निरोगी होण्याच्या दृष्टीने एक निवारा अशा दृष्टीने विरंगुळा केंद्राकडे बघितलं जातं आणि म्हणून मी या संस्थांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्यानंतर या ठिकाणी आपल्यासोबत सोमावाड मॅडम आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत या ठिकाणी जे ज्येष्ठ नागरिक येणार त्यांच्यासाठी काय काय सुविधा आपण देणार आहात?
सुविधा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही पेपरचा वाचा पेपर ठेवलो, वाचण्यासाठी पुस्तकं आहेत. आणखीन आता सुरुवात आहे आता तर या ठिकाणी, पण ह्या सुरुवातीला आम्ही एवढी सुरुवात केली चांगली. आज उद्घाटन झालं सगळ्या त्यांनी पैसे सुद्धा पैशाची सुद्धा मागणी केलो, पण ते पण त्यांनी मान्य केली. महत्वाचं म्हणजे या बालाजी मंदिराचे जे अध्यक्ष आहेत दमकंडवार सर, माणिकराव काका, या सगळ्यांनी ह्या विरंगुळा केंद्राला विरंगुळा केंद्र सुरुवात करण्यासाठी त्यांनी काय प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल त्यांचे तर पहिल्यांदा धन्यवाद मानते. कारण माणूस मनानं मोठा असला पाहिजे, मन मोठा असेल तर सगळ्या गोष्टी पुढे चालू होतात. म्हणून ह्या सगळ्यांचं धन्यवाद करते. आणि या ठिकाणी प्रत्येक विरंगुळा केंद्रामध्ये ह्या सुखदुःखाच्या गोष्टी या ज्येष्ठ नागरिक यावं, आपल्या मनामधल्या ज्या दुःखाच्या गोष्टी आहेत, सुखाच्या गोष्टी आहेत शेअर करावं. कारण घरात आपल्याला काहीच गोष्टी बोलता येत नाहीत, काही गोष्टी करता येत नाहीत, पण ह्या विरंगुळा केंद्रात आल्याच्या नंतर विचाराची देवाणघेवाण होते. आपल्या अंगामध्ये अनेक सुप्त गुण आहेत, त्या सुप्त गुणांना सुद्धा ह्या ठिकाणी वाव मिळतो. कारण आयुष्यामध्ये काही गोष्टी आपल्याकडून राहून गेलेल्या असल्या तर ह्या ज्येष्ठ नागरिकांना ह्या ठिकाणी मनमोकळपणानं मन मोकळं करून गाणं गाता येते. काही म्हणजे टीव्हीची सुद्धा मागणी केली, टीव्ही सुद्धा त्यांनी द्यायला तयार आहेत. म्हणजे अशा अनेक गोष्टी ह्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक शेअर करू शकतात. आणि या ठिकाणी संयोजकाचे मी आभार मानते की ही जागा दिली आणि आम्ही या ठिकाणी विरंगुळा केंद्र सुरुवात केली, त्याबद्दल धन्यवाद. हेमंत पाटील आले आणि त्यांनी आपल्याला खूप काही सहकार्य केलं. वीस लाख रुपये देण्याची मागणी केली, ती पण दिले त्यांनी, त्यांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार मानते. तसेच या ठिकाणी बोंढारकर सर आले, त्यांनी सुद्धा वीस लाखाची मागणी केल्यावर वीस लाख रुपये त्यांनी दिले, त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. आणि दुसरी गोष्ट, विनय गिरडे यांनी सुद्धा त्यांना हेमंत पाटलांना दहा लाख देतो म्हणल्यावर वीस लाख रुपये द्यावं असं त्यांनी सांगितले, त्याच्यामुळे त्यांचं सुद्धा विनय गिरडेचे सुद्धा मी आभार मानते. आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे टेस्कॉमचे उपाध्यक्ष तेरकर सर या ठिकाणी आले, त्यांचा सुद्धा मी आभार मानते. आणि या ठिकाणी चुकून ज्यांनी कोण राहिला राहिला असेल त्यांचं सर्वांचं मी आभार मानते. कारण चार आठ दिवसापासून आम्ही धडपड करायला त्या धडपडीला आमच्या यश आलं, यातच आम्ही आनंदी आहोत. असंच यश पुढे सुद्धा येत राहावं आणि या निमित्तानं सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उदंड आयुष्य लाभो, ज्येष्ठांचं तरुणपणानं जीवन जगावं, आनंदी राहावं, हीच शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सकाळी नऊ ते अकरा आपला विरंगुळा केंद्राचा वेळ आहे आणि संध्याकाळी सहा ते आठ. आता सुद्धा रोज सकाळी आठ ते दहा पंधरा वीस माणसं पेपर वाचण्यासाठी येतात, कारण बालाजी मंदिराचे पेपर इकडे ठेवलेले आहेत. आता पुस्तकं सुद्धा काही जणांनी आणून दिलेत, आमचे सुद्धा पुस्तक हे करून आम्ही लायब्ररी सुद्धा तयार करणार आहोत, सुरुवात करणार आहोत. त्याच्यासाठी एक कपाट पाहिजे, त्या कपाटाचे सुद्धा आम्ही म्हणजे आम्ही सगळ्यांनी मिळून करणार आहोत. पण आणखीन काही दिवसाला येऊन आमचा विरंगुळा केंद्र पहा, तुम्हाला किती बदल झालेला दिसेल, त्याच्यावरून तुम्ही ठरवा की हे विरंगुळा केंद्र किती सुंदर आहे. आणि सुंदर जीवन जगण्यासाठी सुंदरच या ठिकाणी माणसं ज्येष्ठ नागरिक आले पाहिजेत आणि सुंदर मनाने ह्या ठिकाणी जीवन जगलं पाहिजे, ही शुभेच्छा देते. आणि स्वतःसाठी जगता जगता दुसऱ्यासाठी जगायला हवं, स्वतःसाठी जगता जगता दुसऱ्यासाठी जगायला हवं. चार जणांचे अश्रू पुसून समाजाचं ऋण फेडायला पाहिजे, समाजाचं ऋण फेडलं पाहिजे, हे म्हण या आमदारा दोघांनाही लागू होते. म्हणून त्यांचं सगळ्यांचं मी आभार मानते आणि धन्यवाद देते. जय हिंद.
या ठिकाणी खरोखर विरंगुळा केंद्र अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी सकाळी पाच ते सात या ठिकाणी योगा केंद्र देखील चालतं. त्या- या ठि- या ठिकाणी आपण सकाळी पाच ते सात योगाला देखील येऊ येऊ शकतात आहे. माझी विनंती आहे नांदेड परिसरातील सिडको हडको भागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना की आपण देखील या बालाजी मंदिर देवस्थान या ठिकाणी जे विरंगुळा केंद्र या ठिकाणी आयोजित केलं आणि सकाळी आणि संध्याकाळी आपण या ठिकाणी यावं. यातून अनेक आपले मार्ग सुटतील, त्यानंतर आपला जो जीवनातील जो आनंद आहे तो देखील या ठिकाणी द्विगुणित होईल. जेणेकरून या ठिकाणी आपण नेहमी घरात बसता, घरात बसून आपल्याला कसं तरी या ठिकाणी कोंड कोंडल्यासारखं होतं. सिडको हडको परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जागा देखील नाही, आपण आपल्या घरात बसता, परंतु या ठिकाणी बालाजी मंदिर परिसरामध्ये अतिशय चांगली या ठिकाणी अ, स्वच्छ जागा आहे, चांगली जागा आहे, या ठिकाणी वातावरणानुकूलित जागा आहे. तेव्हा आपण या ठिकाणी या एकदा सर्वांना दीपावली निमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.